चला, महाराष्ट्राच्या पटलावर rajapur lanja sakharpयाच्या विकासाचा ठसा उमटवूया.
काका, आपल्या लांजा आणि राजापूर तालुक्यातील गावांच्या विकासावर चर्चा होणं ही आनंदाची गोष्ट आहे, पण याचबरोबर इथल्या शहरांच्या विकासावरती चर्चा होणं ही खूप महत्वाची गोष्ट मला वाटते.
हम्म. हो हो, ही छानच बाब आहे, पण मला वाटतं यावर ऑलरेडी डिस्कस केलं आहे आपल्या Kiran Samant साहेबांनी.
कुणी?
अरे वा.
हो, तुम्हाला सांगतो, लांजा आणि राजापूर शहराला कायमस्वरूपी पाणी पुरवठा व्हावा म्हणून निधी उपलब्ध करून देणे असो किंवा भूमिगत विद्युतीकरण असो किंवा या दोन्ही शहरांचं स्मार्ट सिटी अंतर्गत विकास होणे असो किंवा इलेक्ट्रिकल गाड्यांसाठी चार्जिंग सेंटर असो, या सर्व बाबींवर Kiran Samant साहेब काम करत आहेत.
अरे वा, यालाच बोलतात दूरदृष्टी असलेलं नेतृत्व.
हो.
आणि असं नेतृत्व आपल्याला लाभायलाच हवं.
म्हणून आपण यावेळेला सर्वांनी धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून Kiran Samant साहेब यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं.
नक्कीच.
इथल्या प्रश्नांची जाण असलेलं नेतृत्व आपल्याला लाभलंय. चला, आपल्या मतदारसंघात बदल घडवूया. आपल्या Kiran Samant यांना निवडून आणूया.